काल मतदान पार पडलं आणि सांगोला आणि माळशिरस हे दोन असे मतदारसंघ आहेत की ज्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. त्याचं कारण म्हणजे काय झाडी काय डोंगर डायलॉग असणारे आमदार शहाजी बापू पाटील आणि माळशिरसचे उत्तमराव जानकर आता सध्या राज्यभर ते प्रचार करतायत. मात्र नक्की त्यांच्या माळशिरसमध्ये काय घडलं हे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत पत्रकार आहेत. काय सांगाल, माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांच्या विचाराचा आत्तापर्यंत आमदार होता, आता तीस वर्षाचं वैर संपवून जानकर मोहिते पाटील एकत्र आलेत, कितपत हे गणित सक्सेस होईल?
<clears throat> Mohite पाटलांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली असल्यामुळे उत्तम जानकर हे मोठ्या मताधिक्याने, लाखभराच्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येताना आपल्याला दिसतील. कारण त्या ठिकाणी सातपुते हे बाहेरचे उमेदवार आहेत आणि उत्तम जानकर हे स्थानिक उमेदवार आहेत. आणि उद सातपुतेंना त्या जी पहिली पंचवार्षिक मिळाली होती त्यामध्ये ते भाजपचे उमेदवार होते आणि मोहिते पाटलांनीच त्यांना सहकार्य केलेलं होतं. मात्र मोहिते पाटलांनी स्थानिक राजकारणामध्ये त्यांना लक्ष घालायचं नाही अशी तंबी दिलेली असल्यामुळं जनसंपर्क जो आहे सातपुतेंचा तो फार कमी होता आणि सर्व कामकाज जे आहे शासकीय कामकाज हे मोहिते पाटील पाहत होते. त्यामुळं नामधारी आमदार म्हणूनच प्रतिमा सातपुतेंची होती. विधान लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तम जानकर जे राजकीय प्रतिस्पर्धी आहेत मोहिते पाटलांची परंपरागत, त्या दोघांची दोघांमध्ये एकत्रीकरण झालं आणि मोहिते पाटलांचं द धैर्यशील भैयांचा विजय झाला. आणि त्याचवेळी असं ठरलं होतं की उत्तम जानकरांना माळशिरसमधून उमेदवारी द्यायची, उमेदवारी दिली आणि त्याचा प्रचार देखील चांगल्या पद्धतीनं झालेला असल्यामुळं उत्तम जानकर विजयी होतील यात काही शंका नाही.
तुम्ही काय सांगाल, माळशिरसमध्ये काय परिस्थिती होती? एक असं एक चर्चा होती की अंतर्गत भारतीय जनता पार्टीचा प्रचार सुरू होता आणि त्याचा फटका कुठं तर जानकरांना बसेल किंवा एक लाखांचं लीड जे हे म्हटले तेवढं लीड मिळणार नाही, एक काटावर येईल असं एक चर्चा आहे. काय सांगाल?
नाही, तसं प- प्रचार करण्यात आला. लोकसभेला जे वातावरण तयार करण्यात आले की जानकरांनी मोहिते पाटलांना पाठिंबा द्यायचा आणि त्याच्या बदल्यात जानकरांना मोहिते पाटलांनी निवडून द्यायचं विधानसभेसाठी. पण त्याच्यानंतर जे काय भाजपचे लोक असतील किंवा अ, इतर त्रयस्थ व्यक्ती असतील की ह्यांच्यामध्ये वाद व्हावा यासाठी ओबीसी व्हर्सेस मराठा असा काय अपप्रचार करून जानकरांनी अ, मराठा मोर्चासाठी काय वर्गणी दिली किंवा त्या बदल्यात मग मराठा समाजाने त्यांना मतदान करा करू नये असा त्यांच्या विरोधात अपप्रचार करण्यात आला अं, की त्याचा जरी काय फटका बसणार नसला तरी एक लाख नसणार का पण अ, मोठ्या मताधिक्याने जानकर शंभर टक्के निवडून येतील अशी परिस्थिती आहे.
आपण पाहिलं की माळशिरस किंवा अकलूजची ओळख एक विकासाच्या दृष्टी म्हणून असते, मात्र या निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे तुम्हाला माळशिरसमध्ये दिसले का?
विकासाचे मुद्देच काही नाहीत, कारण की सध्या तर मोहिते पाटील फॅक्टर चालतं. मोहिते पाटलांनी काम केले, जयश्री मोहिते पाटील असतील, रणजितसिंह मोहिते पाटील. आता सध्या खासदार पण त्यांचे आहेत धैर्यशील मोहिते पाटील. त्यामुळे जे मोहिते पाटील म्हणतात तेच होतं आणि त्यांनी त्या पद्धतीनं ग्राउंडचं काम आहे, सगळे काम आहेत, त्यामुळे ते म्हणतील तेच मतदार पण त्यांचं ऐकतात. त्यामुळे उत्तमराव जानकर हे विजय होतील.
तुम्ही काय सांगाल,
मला एक वेगळा मुद्द्यात हात घालायचा होता की माळशिरस हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव होता आणि या ठिकाणी अ, धनगर समाजाचे नेते जे टेक्निकली अनुसूचित जातीत आहेत, महादेव उत्तम जानकर, हे उत्तम जानकर हे हा उमेदवार हा एस सी समाजावर लादला गेला असं एक तिथं वातावरण तयार झालं आहे आणि तिथला समाज हा बहुजन समाज हा त्यांच्या मोहिते पाटील यांच्यामुळं त्यांच्या विरोधात जाईल असं एक एकंदरीत चित्र आहे तिथं.
किती फटका बसेल त्या गोष्टीचा त्यांना?
त्यांना एक दहा पंधरा टक्के मताचा फटका बसू शकतो त्या ठिकाणी.
काय सांगाल माळशिरसमध्ये राम सातपुतेंचं आणि जानकरांची जी लढत होती त्याबाबत?
मी एक असा मुद्दा म्हणजे मला वाटतोय की आत्तापर्यंत मोहोळ असू दे किंवा माळशिरस, इथं नामधारी आमदार राहिले. तिथं असतात तर मोहोळमध्ये राजन पाटील ठरवतील आणि माळशिरसमध्ये मोहिते पाटील ठरवतील. तिथं त्यांना ॲक्टिव्ह आमदार चालत नाही आजपर्यंत इतिहास बघितला तर तीन निवडणुकीत. जानकर असे नाही आहेत, जानकर हे ॲक्टिव्ह आहेत. उद्या ते जर निवडून आले तर मोहिते पाटील गटावर सुद्धा ते वर्चस्व दाखवू शकतात. त्यामुळे असं अंतर्गत एक असा प्रचार झाला की मोहिते पाटलापेक्षा वरचं ठरणारा उमेदवार नको, त्यामुळे राम सातपुते यांना मदत झाली अशी एक चर्चा आहे,
याचा नक् म्हणजे फटकाच बसण्याची शक्यता वाटते या गोष्टीचा.
अशी एक चर्चा आहे.
हां,
हां, त्याचा फटका बसू शकतो जानकरांना.
तुम्ही काय सांगाल माळशिरस विधानसभा मतदारसंघात
माळशिरसमध्ये उत्तम जानकर निवडून येतील. साठ सत्तर हजारच्या आसपास त्यांचं लीड असेल. तिथं त्रिभुवन दाहिंजे म्हणून एक तिथं उमेदवार आहेत, ते एस सी कॅटेगरीतले आहेत, त्यांना चांगल्यापैकी मतदान होईल आणि अ, उत्तम जानकर निवडून येतील, यात काय त्यात शंका नाही.
राज्यामध्ये काय राहील चित्र एकंदरीत?
काय सांगता येत नाही. अ, महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये खूप अ, जवळचा अ, हे रस्सीखेच चालू आहे, पण अ, महाविकास आघाडी येण्याची शक्यता आहे.
महायुतीला कोणते फट म्हणजे कोणत्या मुद्द्यांचा फटका बसू शकतो या निवडणुकीला? महाविकास आघाडीची या दोघांमध्ये किती किती जागा येतील?
महायुतीला सर्वात मोठा फटका बसणार आहे तो पक्षफोडीचा, कारण पक्षफोडीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही, ते अजिबात विसरले नाहीत आणि त्याचा फायदा उद्धव ठाकरे गटाला आणि शरद पवार गटाला मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे.
लोक अजून विसरले नाहीत पक्ष पुढे. किती जागा येतील महाविकास आघाडीच्या?
साधारण महाविकास एकशे पन्नासच्या पुढे जागा
आणि तिघांमध्ये भाजप, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना किंवा अजितदादांची राष्ट्रवादी यामध्ये सरस कोण राहील?
भाजप राहणार.
भाजप सरस राहील. तुम्ही काय सांगाल माळशिरस विधानसभा?
माळशिरसमध्ये उत्तम जानकर मोठ्या मतानं निवडून येतील हे खात्री आहे. कारण मोहिते पाटलां जे आहेत ते शब्द दिला की ते पाळतात, असा आजपर्यंतचा अनुभव आहे लोकांचा. त्यामुळं तिथं काही दुसरं काय होईल असं वाटत नाही.
आता माळशिरस सोबत जो सांगोला विधानसभा मतदारसंघ आहे यामध्ये उद्धव ठाकरेंच्या सभा झाल्या, संजय राऊत यांच्या सभा झाल्या आणि थेट संजय राऊत यांनी म्हटलं की मी सांगोल्यात आलोय, तुम्ही मुंबईला येऊन दाखवा. आव्हान दिलं, कितपत ही आव्हान?
ते बापू म्हणतात की माझ्या मतांवरती राऊत साहेब दिल्लीला गेले आणि मला कोण रोखू शकत नाही, माझं मतदान हे जनतेतनं येणार आहे.
नाही, ते, अं, बापूंच्या या वक्तव्यामध्ये काही अंशी तथ्य जरी असलं तरी उ- अं, उद्धव साहेबांनी पूर्वी त्यांना उमेदवारी दिली म्हणून ते आमदार झाले होते आणि आमदार झाले म्हणून त्यांनी राऊत साहेबांना मतदान केलं. त्यामुळं ते काय अं, म्हणण्यात पन्नास टक्केच तथ्य आहे. शिवसेनेने उमेदवारी दिली नसती तर बापू दिसले नसते असेही अं, आहे. तर सांगोला मतदारसंघाचं जर आता आपण जर परिस्थिती पाहिली तर त्या ठिकाणी तिरंगी लढत होती. अं, खरं तर महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून शेकाप आहे आणि शेकापनं त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी टाकली. नाहीतर त्या ठिकाणी जर दुरंगी लढत झाली असती तर दीपक आबा साळुंके शिवसेनेचे उ- उठाबा गटाचे तर ते अ, मोठ्या फरकाने विजयी झाले असते. मात्र आता लढत जी झाली ती लढत झाली आहे शहाजीबापू पाटील आणि बाबासाहेब देशमुख यांच्यामध्ये. आता दीपक आबा अ, किती मतं खातात त्याच्यावरती अ, या दोघांचं भवितव्य आहे. अ, त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये धनशक्तीचा वापर झालेला आहे आणि परंपरागत मत आहेत, म्हणजे अ, बाबासाहेब देशमुख म्हणजे गणपतराव देशमुखांचे नातू आहेत. मूळ परंपरागत देशमुख कुटुंबाचीच मतं एक साधारण अ, नव्वद हजार ते एक लाख मतदान त्यांचं कायमस्वरूपी प्रत्येक निवडणुकीमध्ये असतं. बापूंची देखील सत्तर ते ऐंशी हजार मतं आहेत परंपरागत आणि आबांची म जी आहेत मतं ती कधी अशी स्वतंत्र अ, न लढल्यामुळं त्यांचं किती मतदान आहे हे का अद्याप उघड झालेलं नव्हतं. परंतु साधारण या निवडणुकीमध्ये त्यांना तीस पस्तीस हजाराच्या आसपास मतदान होईल अशा पद्धतीची एक चर्चा सांगोल्यामध्ये आहे. आणि मुख्य लढत बापू आणि बाबासाहेब यांच्यामध्ये होईल आणि यामध्ये देखील जरांगे पाट प फॅक्टर बापूंच्या मागे जर उभा राहिला आणि आणि बापूंनी केलेलं काम याची जर लोकांनी जाणीव ठेवली तर बापू एक दहा एक हजार मतांनी निवडून येतील असं शक्यता वाटते.
आता आपण पाहिलं तर टेक्निकली दृष्ट्या शिवसेनेचे उमेदवार असल्यामुळे महाविकास आघाडीनं त्या ठिकाणी शिवसेने त्या ठिकाणी दावा सांगितला. मात्र पारंपरिक जर पाहिलं तर कैलासवासी गणपतराव देशमुख त्या ठिकाणी अकरा वेळा आमदार होते आणि त्यांच्या पश्चात ही पहिली निवडणूक त्यांच्या नातवांची होती आणि त्यांना उमेदवारी डावलली नाही, पवार साहेबांनी त्या ठिकाणी सभा घेतली नाही, याचा फटका कुठं तर महाविकास आघाडीला बसेल का?
महाविकास आघाडीचं तिथं उमेदवार जरी असलं दीपक साळुंके तरी त्याच्या तुलनेत अ, शेकापचं केडर बेस तिथं मजबूत आहे. तिथं कोण उमेदवार आहे ह्याच्यापेक्षा देशमुख कुटुंबातला उमेदवार कोण आहे याला बरंच महत्त्व आहे सांगोल्यात. तिथंही जरी जरांगे फॅक्टर म्हणा किंवा इतर जाती समीकरणं जुळवून अ, निवडणूक भावनिक मुद्द्यावर करायचा प्रयत्न करण्यात आला असला तरी श- शेकापचं जे मी सांगितल्याप्रमाणे त्यांचं जे केडर बेस किंवा स्थानिक पातळीवरची जी त्यांची जी काही समीकरणं आहेत त्यांनी शेवटच्या टप्प्यापर्यंत अ, म, शहाजीबापू पाटील असतील किंवा दीपक साळुंके असतील यांच्याप्रमाणे निवडणुकीचा असा मोठा उहापोह न करता स्थानिक पातळीवर छोटे छोटे मुद्दे असतील किंवा कार्यकर्त्याचे प्रत्यक्ष गाठीभेटी असतील या बेसवर त्यांनी निवडणूक लढवली आणि शेवटच्या टप्प्यात ते विरोधी दोन्ही तुल्यबळ उमेदवार असताना त्यांचा विजयाचा मार्ग सुखकर असून देशमुखांची पुण्याई त्यांच्या कामाला येताना दिसत आहे, त्यामुळे ते विजय होतील.
आतापर्यंत आपण सांगोला हा दुष्काळ भाग आहे म्हणून बातम्या बात होतो किंवा एक चर्चा असायची. या निवडणुकीमध्ये पाच हजार कोटींचा निधी, तीन हजार कोटीचा निधी आणि जो काही विकास दिसतोय तो नक्की दिसतोय का? म्हणजे पाठीमागची परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय वाटतं, म्हणजे शहाजी बापूंचं काम आणि आबांचं काम?
शहाजीबापूंचं कसं स्टेटमेंट उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विरोधात झालेले आहेत, त्यामुळे दीपक आबा साळुंखे यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. परंतु कसं तिथं सांगली पॅटर्न चालेल, सांगलीत पण असंच झालं. परंपरागत जागा ही काँग्रेसची होती तिथं, म्हणजे सांगलीत, परंतु काँग्रेस काँग्रेसला डावलून तिथं उद्धव साहेबांनी उमेदवारी चंद्रहार पाटलांना दिली. त्यामुळे कसं आहे, तिथं विशाल पाटील अपक्ष निवडून आले, त्यांनी परत काँग्रेसला सपोर्ट दिला आणि सा सांगोल्यात पण असंच होणार आहे. आणि महाविकास आघाडीत शेकापची जागा आहे ती परंपरागत, परंतु उद्धवसाहेब ठाकरे यांनी दीपक आबांना प्रवेश देत तिथं जागा दिली दीपक आबांना, परंतु हे लोकांना रुचलं नाही. आणि शहाजीबापूंचा विकास फक्त ठराविक डायलॉगबाजी करण्यात जातो, त्यामुळे ते किती परत खाली रुजले आणि कसा विकास झाला हे जनतेला तिथल्या माहीत आहे. म्हणजे चर्चा जनतेत आहे, बाबा चालतील तिथं शेकापचे.
मग आबा बाबा का बापू? बाबा चालते. काय सांगा,
बाबासाहेब देशमुख.
आपण जर पाहिलं तर सांगोल्यामध्ये बाबासाहेब देशमुख एक नवीन चेहरा आहे, म्हणजे विकासाचं काय पाट एक दोन तीन वर्षामध्ये येऊन केलेलं त्यांचं काय जे काय काम असेल ते, मात्र शहाजी बापू पाटलांचं गणपत आबांना टक्कर दिली, दीपक आबांसोबत पण त्यांना निवडणुकीच्या रिंगणात होते. काय वाटतंय तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
खरं तर शहाजी बापू आत्तापर्यंत दोन वेळा निवडून आले, ते फार कमा कमी मतांनी निवडून आलेले आहेत. तिथं आजपर्यंत सांगोल्यात दुरंगी लढती झाल्यात, आत्ता तिरंगी लढत होती. त्यामुळं तिसरा उमेदवार जे आहेत दीपक साळुंखे, हे किती मतं खातात त्यावर अवलंबून आहे. पण मागील पाच वर्षात बाबासाहेब देशमुख हा संपूर्ण सांगोला तालुक्यात त्यांनी संपर्क ठेवला होता गावोगावीत, वाडी वाडी वस्तीवर, त्यामुळं त्यांचं पारडं आत्ता जड वाटतंय.
सांगोल्यात आपण पाहिलं तर एक धनगर समाज विरुद्ध मराठा समाज अशा आत्तापर्यंतची एक अंतर्गत लढाई चर्चा नसायची, पण आता उघड उघड ह्या गोष्टींची चर्चा होते. तर कितपत समाज हा कशा पद्धतीने विभागला गेला असेल तिथं?
सांगोला तालुक्यात धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे, तसा मराठा समाज पण आहे. आतापर्यंत गणपतआबा निवडून येत होते आणि बापू खूप जोराची टक्कर द्यायची, अगदी शे दोनशे मतांना त्यांचे दोन चार वेळा ते हारलेले किंवा जिंकून आलेले. तर आता दीपक आबा साळुंके तिसरे उमेदवार उभा आहेत, ते मराठा समाजातले आहेत. त्यांच्या मागं मराठा समाजाचं मतदान बऱ्यापैकी जाईल आणि ह्या दोन्ही मतांचं मत विभागण्याचा फायदा शेकापला होईल आणि बाबासाहेब देशमुख चांगल्या मतांनी निवडून येतील असं दिसते.
हाच मुद्दा की गेल्या वेळेस फक्त साडेसातशे मतांनी बापू निवडून आले होते आणि दीपक आबांनी साथ दिली होती म्हणून निवडून आले होते. मात्र आता बापू एकटे आहेत, दीपक आबा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बापूंना एक सिंपती मिळेल का या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीची? काय वाटते वातावरण?
नाही मिळणार, कारण कसं आहे, आतापर्यंत जी निवडणूक झाली गणपत आबापासून जर पाहिलं तर दीपापा दीप दीपक आबा नेहमी गणपतरावच्या बा बाजूने राहिले होते आणि त्या ह्या मतामध्ये जर आता विभाजन झालेलं दिसत असलं म्हणजे ही दोन्ही मतं म्हणजे दीपक आबाची मतं आणि गा शहाजीबापूची मतं यामध्ये विभागणी झालेली आहे. पण वास्तविक आता काही धनगर समाजाची मतंसुद्धा दीपक बा आबाच्या बाजूने पाहायला मिळतात, पण तसं काय नव्हता. ह्या ठिकाणी बाबासाहेबाला फायदा होणार आहे म्हणून.
तुम्हाला काय वाटतं, बाबासाहेब गणपत अं, दीपक आबा का शहाजी बापू?
नाही, मग खरी फाईट जे आहे ते शहाजी बापू आणि बाबासाहेब देशमुख यांच्यामध्ये दिसून आले. आता ह्याच्यात अ, दीपक आबा कोणाचे किती मतं खात्यात याच्यावर चित्र अवलंबून राहील.
तर आपण पाहिलं की माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास सर्वांनाच वाटतंय की उत्तमराव जानकर हे निवडून येतील, कारण का मोहिते पाटलांची ताकद त्यांच्या पाठीमागं उभी आहे. तर सांगोल्यामध्ये अ, शहाजी बापू पाटील किंवा बाबासाहेब देशमुख या दोघांपैकी एक जण निवडून येईल अशी अंदाज जो आहे तो पत्रकारांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.